श्री स्वामी समर्थ. आपला हा जो विचारदेह आहे तो आपण श्री स्वामी समर्थांना सर्वस्वाने अर्पण करावा. ह्याचा सोपा अर्थ असा की आपला ज्ञातदेह नित्यनैमित्तिक कामे करीत असताना आपला प्रत्येक विचार हा केवळ स्वामीचरणाशी निगडित करावा. आपले अवघे मानसिक विश्व श्री स्वामींना अर्पण करावे. देहाने कर्म करीत राहावे आणि मुखातून स्वामीनाम पाझरत राहावे. त्या नामस्मरणात आपण अखंड राहावे. आपल्या हृदयाच्या गाभाऱ्यात श्री स्वामींची स्थापना करावी. स्वामींच्या साक्षीने त्यांना सांगूनच प्रत्येक व्यवहार करावा. म्हणजे आपल्या हातून दुसऱ्याची फसगत होणार नाही आणि आपलीही कोणी फसगत करणार नाही. एक कायम लक्षात ठेवा की एकदा का स्वामींचे समग्र अस्तित्व आपल्या भक्ती गाभाऱ्यात दृढ झाले की आपल्या हातून होणारी प्रत्येक कृती नंतर उत्तमच होणार. आपल्या हातून एकही गैरकृत्य होणार नाही ह्याची मग स्वामीच काळजी घेतात. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एकदा का आपण स्वामींच्या सहवासात अष्टप्रहर वावरू लागलो की आपल्या शाश्वत आनंदाला पारावार राहत नाही. मानसिक पातळीवर स्वामीमय होणे ह्याला ह्या भक्तिराज्यात अक्षरशः पर्याय नाही. हे सारे एक प्रबळ असे स्वामीस्मरण आपल्या आयुष्यात घडवून आणते. स्वामींची कृपा हा मानवी आयुष्यातला सर्वोत्तम क्षण असतो. स्वामींची कृपा झाली की आपण चिंतामुक्त होतो, भयमुक्त होतो. स्वामींचे स्वर आपल्याला नित्य ऐकू येऊ लागतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्हाला मी एक दृष्टांत देते. भगवंताने नारळात पाणी निर्माण केले. ते पाणी सुखरूप आणि शुद्ध स्वरूपात राहावे म्हणून नारळाभोवती कठीण करवंटीचे कवच निर्माण केले. तसे हृदयात स्थिरावलेले स्वामीनाम सुखरूप राहण्यासाठी हा देह निर्माण झालेला आहे. ह्या देहाशी आपला मानसिक पातळीवरचा संबंध त्या करवंटी एवढाच टिकला पाहिजे. स्वामी हे आपले सारं सर्वस्व आहेत हे गृहीत धरून करवंटीरूपी देहाशी आपला तात्पुरता संबंध हवा. एवढे सूत्र मनाशी पक्के झाले की स्वामींचे हृदयातले स्थान आपोआप बळकट होते.